नमस्कार. ए उभं राहून पाणी पिऊ नकोस हे वाक्य कधी ऐकलंय का? मला तर खात्री आहे नक्कीच ऐकलं असणार. पण या जुन्या सल्ल्यामागे खरंच काही लॉजिक आहे की हा फक्त एक गैरसमज आहे? चला, आज आपण याचाच शोध घेऊया. आलं ना लक्षात? आपल्या घरातले मोठे म्हणजे आजी आजोबा हेच तर सांगत आले आहेत आपल्याला. पण विचार करण्याची गोष्ट हीच आहे की यामागे खरंच काही सायन्स आहे की ही फक्त एक you know जुनी समजूत आहे? तर मग प्रश्न हा आहे की विज्ञान आणि ही जुनी समजूत यापैकी खरं काय मानायचं? चला तर याचं उत्तर शोधायला सुरुवात करूया. ओके, तर सगळ्यात आधी हा गैरसमज नेमका आहे तरी काय हे समजून घेऊया. म्हणजे यामागची मूळ भीती आली कुठून? चला पाहूया. तर यामागची जी सगळ्यात मोठी भीती आहे ना, ती ही आहे की उभं राहून प्यायलेलं पाणी सरळ आपल्या जॉईंट्समध्ये, म्हणजे खास करून गुडघ्यांमध्ये जाऊन साठतं. पण हे खरंच शक्य आहे का? चला आता बघूया की विज्ञान ह्याबद्दल काय म्हणतं. आपलं शरीर खरंच असं काम करतं का? सायन्सच्या मते हे खूपच सोपं आहे. बघा, आपण उभं राहून पाणी प्या किंवा बसून प्या, ते आपल्या अन्ननलिकेतून सरळ पोटात जातं. आपल्या शरीरात अशी कोणतीही डायरेक्ट पाईपलाईन नाहीये जी पाणी थेट गुडघ्यांपर्यंत पोहोचवेल. हे फिजिकलीच इम्पॉसिबल आहे. म्हणजे एकदम स्पष्ट सांगायचं तर उभं राहून पाणी प्यायल्याने गुडघे दुखतात किंवा संधिवात होतो हा एक मोठा गैरसमज आहे. विज्ञानाकडे याचा एकही पुरावा नाही. गुडघेदुखीची खरी कारणं वेगळीच आहेत, जसं की वाढलेलं वजन, वय किंवा एखादी जुनी इजा. पाणी पिण्याची पद्धत नाही. आणि हो, अजून एक गैरसमज आहे, तो म्हणजे किडनीबद्दल. असंही म्हटलं जातं की उभं राहून पाणी प्यायल्यास किडनी ते पाणी नीट फिल्टर करत नाही. पण खरं सांगू, आपली किडनी म्हणजे एक सुपर मशीन आहे जी चोवीस तास आपलं काम करत असते. आपण बसलोय की उभे आहोत याने तिच्या कामावर काहीही म्हणजे काही फरक पडत नाही. पण मग एक प्रश्न तर उरतोच, नाही का? जर उभं राहून पाणी पिण्यात काहीच अडचण नाही, तर मग आपले पूर्वज हा सल्ला का देत आले असतील? नक्कीच यामागे काहीतरी वेगळं कारण असणार. चला तर मग खरा प्रॉब्लेम काय आहे ते शोधून काढूया. आणि इथेच या सगळ्या कहाणीत एक ट्विस्ट आहे. खरी समस्या उभं राहणं ही नाहीच आहे, तर खरी समस्या आहे घटाघट पाणी पिणं, म्हणजे खूप वेगाने पाणी पिणं. होतं काय की जेव्हा आपण उभे असतो तेव्हा नकळतपणे खूप घाईत आणि वेगाने पाणी पितो आणि हीच सवय आपल्यासाठी त्रासदायक ठरू शकते. आपण कोणत्या पोझिशनमध्ये आहोत हे नाही. ओके, तर विज्ञानाची बाजू तर आपण पाहिली. आता आपला पारंपरिक दृष्टिकोन म्हणजे आयुर्वेद याबद्दल काय म्हणतात ते पाहूया. या जुन्या ज्ञानात काही तथ्य आहे का?
तर आयुर्वेदानुसार घाईघाईने पाणी प्यायल्यामुळे शरीरातला वात दोष वाढतो. आता वात दोष म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर शरीरातील हवा आणि हालचालींचं बॅलन्स बिघडतं आणि यामुळे पचनाच्या समस्या येऊ शकतात आणि तहानही पूर्णपणे भागत नाही असं म्हणतात. म्हणूनच आयुर्वेद नेहमी शांतपणे बसून पाणी पिण्याचा सल्ला देतो. तर आता बघा, एका बाजूला आहे मॉडर्न सायन्स आणि दुसऱ्या बाजूला आहे हजारो वर्षांपूर्वीचा आयुर्वेद. मग या दोन्हीमधनं आपण काय शिकायचं? चला, या सगळ्याचा फायनल निष्कर्ष काय आहे ते पाहूया. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, उभं राहून पाणी प्यायल्याने लगेच गुडघे दुखतील किंवा किडनीचा आजार होईल ही भीती पूर्णपणे एक गैरसमज आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचं अजिबात काही कारण नाही. पण ह्यात एक गंमत आहे बघा. जरी सायन्सची कारणं वेगळी असली आणि आयुर्वेदाचा दृष्टिकोन वेगळा असला तरी दोन्ही शास्त्र आपल्याला एकाच मुद्द्यावर आणून सोडतात आणि तो निष्कर्ष म्हणजे पाणी नेहमी शांतपणे आणि सावकाश प्या, घाई करणं टाळा. मग पाणी पिण्याची सगळ्यात बेस्ट प्रॅक्टिस कोणती? अगदी सोपी आहे. स्टेप वन, बसा. स्टेप टू, शांत व्हा आणि स्टेप थ्री, घोट घोट पाणी प्या. बस, एवढं साधं केल्याने डायजेशन सुधारेल आणि शरीराला पाण्याचा पुरेपूर फायदा मिळेल. आणि जाता जाता एक विचार मनात येतो की यासारख्या अजून कितीतरी जुन्या समजुती असतील ज्यांच्या मागे कदाचित असंच काहीतरी वैज्ञानिक सत्य दडलेलं असेल. विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का? आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. इथे दिलेली माहिती ही केवळ एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. हा वैद्यकीय सल्ला नाही. आपल्या आरोग्याबद्दल कोणताही निर्णय घेण्यापूर्वी किंवा सवयी बदलण्यापूर्वी नेहमी डॉक्टरांचा सल्ला घ्या.